तर मुंबईत एका प्रेरणादायी आणि धैर्यदर्शक पोलीस कारवाईची घटना समोर आली आहे, जिथे हरवलेल्या मुलींना शोधून त्यांच्या कुटुंबियांपर्यंत सुरक्षित परत पाठवले गेले. तेरा आणि पंधरा वर्षांच्या हरवलेल्या दोन मुलींच्या शोधासाठी सहाय्यक फौजदार आणि तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वाघरे आणि पोलीस शिपाई महाजन यांनी दोन दिवस बोरिवली ते मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनवर जाऊन C C T V footage तपासले आणि संशयितांकडे चौकशी करून हरवलेल्या मुलींना शोधले. याच प्रकारची दुसरी घटना म्हणजे पंधरा वर्षांची मुलीला सहाय्यक फौजदार वाघरे यांनी तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच दिवशी शोधून तिच्या कुटुंबाला परत दिली. याशिवाय सहाय्यक फौजदार वाघरे आणि पोलीस शिपाई भूषण महाजन यांनी एका महिन्यात तीन मोठ्या व्यक्तींमार्फत तीन लहान मुलींना शोधून कुटुंबांना परत पाठवले. या प्रेरणादायी कार्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा क्रमांक छत्तीसचे शाखा प्रमुख बाळू बामगुडे तसेच प्रेमसिंग राजपूत यांच्या हस्ते पोलिसांचे शाल व फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मुंबईतील पोलिसांचा हा तत्पर आणि धैर्यदर्शक उपक्रम हेच दाखवतो की नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस सदैव कटिबद्ध आहेत आणि प्रत्येक संकटात लोकांच्या पाठीशी उभे राहतात.